कराड तालुक्यातील अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद व्हावेत या मागणीसाठी तहसील कचेरीसमोर धरणे आंदोलनास बसलेल्या विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांच्या धरणे आंदोलनास आज 15 दिवस झाले तरी पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क विभागाकडून अजूनपर्यंत कुठलीही ठोस कारवाई न झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. कराड शहर व परिसरात पोलीस प्रशासनाने कारवाई करून अवैध धंदे बंद जरी केले असले तरी बऱ्याच ठिकाणी अजूनही चोरीचुपे ताडी विक्री केली जात असल्याने उत्पादन शुल्क विभाग झोपले की काय असा सवाल उपस्थित केला जात आहे. आंदोलनकर्त्याच्या 10व्या दिवशी अज्ञातांनी मंडप जाळून आंदोलकाला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र अजूनही ते संशयित पोलिसांना सापडत नसून पोलीस आमचा तपास सुरू आहे अशी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने पोलिसांनीच त्यांना सुपारी दिली होती की काय अशी चर्चा शहरात सध्या सुरू आहे. कराड शहरातील अवैध व्यवसाय बंद व्हावेत व आंदोलनकर्त्यांची दखल प्रशासनाने घ्यावी, अन्यथा हलगीनाद आंदोलन करण्यात येणार होते. मात्र पोलीस प्रशासनाने हे आंदोलन न करण्यास नकार देऊन तपासासाठी काही दिवसाची मुदत मागितल्याने हलगीनाद आंदोलन स्थगित करण्यात आले असले तरीही जोपर्यंत मंडप जाळणाऱ्या संशयितांना पोलीस शोधून घेऊन कडक कारवाई करत नाही व अवैध व्यवसाय बंद करत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा विविध संघटनांनी दिला आहे. KARAD SUPERFAST न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब लांडगे हे गेले 15 दिवस झालं माननीय तहसीलदार कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन, बेकायदेशीर चाललेले ताडी माडी मटका जुगार अड्ड्याबाबत आंदोलनात बसलेले आहेत आणि त्यांचा जो मंडप आहे तो बेकायदेशीर धंदा करणाऱ्या लोकांनी जाळलेला आहे. तरी आमच्या जनता क्रांती दल या संघटनेमार्फत मी त्यांना निवेदन दिले होते की बापूसाहेब लांडगे यांच्या आंदोलनात आम्ही सहभागी होऊन आज दिनांक 26 वार बुधवार रोजी हलगीनाद आपल्या प्रशासकीय कार्यालयाच्या समोर हलगीनाद करणार असल्याबाबतचे निवेदन दिले होते. त्याबाबत माननीय DYSP साहेब यांनी आज बापूसाहेब लांडगे यांच्या मंडपाच्या समोर जो पोलीस खाता दिलेला आहे आणि मला त्यांच्या दालनात समक्ष बोलवून सांगण्यात आले की आम्ही जे काय व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती कारवाई करत आहे, तरी बापूसाहेब लांडगे यांना लवकरात लवकर न्याय देऊ आणि त्या जे व्यवसाय करतात त्यांच्यावरती गुन्हे नोंद करू असे तोंडी आश्वासन दिल्यामुळे मी माझे आजचे हलगीनाद आंदोलन स्थगित करत आहे.
आज 15 दिवस झाले सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब लांडगे हे अवैध धंद्यासाठी समजा तीन पत्ती जुगार असेल, ताडी माडी ह्या व्यवसायासाठी 15 दिवस झाले बसले असून त्यानंतर मध्यंतरी काळात मंडप जाळण्याचा प्रयत्न केला, उभा केलेला मंडप पूर्ण नष्ट करण्याचा प्रयत्न केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या बाबतीत मी उपविभागीय अधिकारी यांना पत्र देऊन 1/4/25 रोजी अर्धनग्न उपोषण करणार आहोत. त्यानंतर जर समजा या प्रशासकाने न दखल घेतल्यास आम्ही तीव्र आंदोलन करणार. घंटानाद, थाळीनाद, गाढव मोर्चा या प्रशासक इमारतपाशी आणून इथं उभा करणार आणि जे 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 प्रकार घडणार आहे, जे आंदोलनाची काही तीव्र प्रसाद उमटणार आहे, ते प्रशासक जबाबदार राहतील. बापू या कराड तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी हात जोडून विनंती आहे, कराड दक्षिण प्रतिनिधी, कराड उत्तरचे प्रतिनिधी यांनी तात्कालिक दखल घेऊन या जे अवैध धंदे चालू आहेत आणि बापूसाहेब लांडगे यांनी या आंदोलन करतात त्यांसाठी तात्कालिक दखल घेऊन जर हे बंद करावं आणि अन्यथा आपण या आंदोलनाला सामोरं जावं याची दखल घ्यावी.
दिवस बापूसाहेब लांडगे धरणे आंदोलन करीत आहे आणि हे धरणे आंदोलन ह्याच्यासाठी आहे की तालुक्यामध्ये होत असणारे अवैध धंदे, बाकीचे दारू असेल, तुमचे ताडे असेल, माडे असेल, गांजा असेल, ते धंदे त्वरित बंद व्हावे आणि समाजातले तरुणाई व्यसनापासून दूर व्हावे त्या अनुषंगाने बापूसाहेब लांडगेंनी आंदोलन केले असता पोलीस उत्पादन शुल्क खात्याने बापूसाहेब लांडगेंना आम्ही हे त्वरित बंद करू ते बापूसाहेब लांडगेंना आश्वासन देऊन सुद्धा ते बंद झालेले नसून ते जर बंद झालेलं असेल आणि बापूसाहेब लांडगेंना जर पोलीस उत्पादन खात्यानं जर आश्वासन दिलेलं असेल तर मग हे काय आहे? मग नेमकं उत्पादन शुल्क खातं भांगाच्या गोळ्या खाऊन आपलं कर्तव्य बजावतात काय काय करतात हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि जर का हे मंडप जाळण्याचा प्रयत्न करून पोलीस प्रशासन जर याच्यावर दुर्लक्ष करत असेल तर प्रश्न विचारायचा कोणाला, हे अशी प्रश्न परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि मागासवर्गीय समाजातला एक सामाजिक कार्य करणारा माणूस ह्याच्यावरती जर बऱ्याच वेळाला असे जर जीवघेणे जर हल्ले होत असेल मग पोलीस प्रशासनाची भूमिका काय हा आम्हाला प्रश्न पडतो. मग नेमकं मग ह्यांचे काय लागेबांधे आहेत का?
किंवा ह्यांना कुणी सुद्धा बोलायचं नाही असा प्रश्न पडतो. आणि मग जर हे जर होत असेल तर मग उत्पादन शुल्क खातं करतं काय, हा असा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि हे जर बंद झालं नाही तर मागासवर्गीय संघटना पूर्ण ताकदीने जिल्ह्यामध्ये आंदोलन करेन आणि होणाऱ्या परिणामाला प्रशासन, उत्पादन शुल्क आणि पोलीस खातं जबाबदार आहे.